नमस्कार मित्रांनो, ऑर्गॅनिक कॅप्टनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत मासेमारीला गगनबावडा या गावी. जो माझ्या पाठीमागे तुम्हाला डोंगर दिसतो, सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, त्या मार्गे आपण जाणार आहोत. जाताना आपल्याला भुईबावडा घाटाने जायचं आहे, तर तुम्हाला मी भुईबावडा घाटाचे सुद्धा दर्शन दाखवतो. चला तर मग आपण जाऊया. मित्र हो, जो तुम्हाला समोर जो डोंगर दिसत आहे त्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत त्या. आणि आज आपण इथे वरती जाणार आहोत गगनबावड्याला. हा बघा, हा जो डोंगर दिसतो तो गगनगड आहे. या गगनगडापासून 3 किलोमीटर आपण पुढे जाणार आहोत. तिथे कातळी हे गाव आहे. त्या कातळी या गावामध्ये डॅम आहे. त्या आपण डॅममध्ये मासेमाराला आज आपण जाणार आहोत.
एवढं जर पाणी कमी
आपण आता डॅमच्या जवळ पोचलो आहोत.
आज इथं कोणच नाही, असं कसं झालं?
आज कोण नाही कसं रे? चल बरं आहे, कोण नाही तर. हॅलो, आज कोणच नाही दिसत. हा? लवकर कुठं, आता वाजले 4. पीठ नाही आणलेलं आहे मी. हा हा, पण कोण माणूस दिसत नाही बाबा. हा बघ, काय पाणी पण सोडित नाहीत ना? लावेल ना पाणी सोडल्यानंतर वावर वाटत नाही ना. कुठनं ऋषी लाड कसं राहिला पाहू शकता मित्रांनो, आता आमची कसरत चालू आहे.
या ठिकाणी इथे आम्ही मासे मारतो. काडू आणलेत आम्ही, काडू लावत आहे माझे मित्र आणि हे भावजी आहेत आमचे, हे मित्र. आणि इथे अजून एक मित्र आहे आणि वरती एक गावाला मासे मारत आहे. ह्या भागामध्ये मासे मिळतात. डॅमचं पाणी जर ओव्हरलोड झालं तर पाणी सोडतात पाणी दरवाजाने, तर त्यातून जे मासे येतात खालती ते या ठिकाणी थांबतात. तर तिथे जेथे त्या ठिकाणी जमा झालेले मासे असतात ते आम्ही गळाने पकडतो. हा इथे समोर एक गावाला माणूस मासे मारतोय. हा बघा, याला बघूया मासे मिळतात काय, किती भेटले याला बघूया मासे. मित्रा मासे भेटले काय?
काल परवा जाळी लावलेली जाळी, सगळे मासे मारले तिथले.
हा हा हाय, तर दोन मासे मिळाले त्याला.
हो हो ना थोडाच
आम्हाला भेटले 4-5 भेटले.
भेटले ना, कुठेतरी राहिलाय बिलायला मासे.
हा हा दरवाजा आहे, इथून पाणी खाली सोडतात. यामध्ये खाली मोठे मासे आहेत,
टाकायचे मोठे मासे आहेत
आतमी मासे आहेत. मग तुम्हाला भेटले कुठे?
ना,
तुम्हाला भेटले नाही मासे ना?
एकच आहे बारका.
किती वाजता आले तुम्ही?
नाही आलो मग 3:30-4 आलो.
आता मी जातो मासे मारायला, मी ट्राय करतो, मला मिळतात का बघतो.
काय काढू आणलं का?
होय, काढू आणलेत.
हा पहिलाच मासा मला मिळाला आहे, मोठा होता. हा मासा चिलापी मासा, हा माशाचे नाव. या माशाची टेस्ट लय भारी असते. 4 भेटलेत. हे आमचे भाऊजी, यांना काय मासे मिळतात का बघू. लागला वाटतं मासा यांना. भेटला मासा, एक भेटला भाऊजींना.
युट्यूबला बघा, युट्यूबला मग बघा,
भेटला भेटला मासा भेटला, एक मासा भेटला.
छान.
चॅनल आहे त्याचा, त्याच्यावर दिसेल तुम्हाला.
हे पहा, आम्हाला एवढेच आज मासे मिळाले.
हम्म.
चला, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडले तर शेअर करा.
भैया भैया.